सुरेश रामचंद्र मराठे, रावेर.
प्रमोद महाजन, रावेर.
अंबादास देवीदास पाटील, रावेर.
सुनील त्र्यंबक चौधरी, रावेर.
दिलीप लहासे, रावेर लोकसभा.
दत्तात्रय रामदास सोनार, रावेर.
2014च्या अगोदर जी सरकार होती ना, ती फक्त म्हणजे बुवा असं डेव्हलपमेंट वगैरे काहीच नव्हते.
रस्ते आधी खराब होते.
पहिले तर खराब काम होतं पहिले.
काय वाटते तुम्हाला, गेल्या 10 वर्षात 2014 पासून कामं झाले का?
रावेर शहरात तसे तर विकास चालू आहे. पहिले काही नाही होतं, आता झालं आहे.
आणखी रस्ते बनले आहे गावामध्ये आमच्या बिवऱ्यामध्ये.
सरकार कामं करते आहे आणि पगार महिलाच्या रोड चालू आहे, महिलाच्या योजना चालू आहे, सर्व काही गॅस वगैरे सर्व रस्ते वगैरे बनणे चालू आहे सर्व.
शेतकऱ्यासाठी भारी करते आणि कामं बी विकास बी सगळं चाललं आहे.
डेव्हलपमेंट खूप केलेली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर, नंतर गावात सुखसोयी वगैरे खूप केले आहे. आमच्या गावात म्हणजे रोड आणि इन्फ्रास्ट्रक्चर खूप झालं आहे, ट्रेन्स वाढलेले आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेले आहे.
रस्ते चांगले बनले सर्व, पाण्याची सुविधा झालेली आहे. परत शेतकऱ्यांसाठी बी ते PM किसान वगैरे योजना चालू चांगल्या प्रकारे चालू राबवल्या जाते. गरिबांसाठी घरकुल योजना, धान्य, रेशनिंग विगनिंग सर्व चांगल्या सुविधा दिल्या.
विकासाचे कामं झाले आहे आणि अपेक्षेपेक्षा चांगले कामं झाले आहे. रावेर लोकसभामध्ये मोठ्यापैकी रस्त्यांचा बदल झाला, शौचालयाचा बदल झाला, त्याच्यानंतर घरकुलांचा बदल झाला.
रोडांचे कामं केले आहे, रेल्वे पुलं सुविधा भरपूर केली आहे त्यांनी, चांगलं वाटलं.
गव्हर्नमेंट तर माझ्या याच्यानुसार फार चांगल्या पद्धतीनं काम करून राहिलं आहे.
हा, रस्ते एकदम फर्स्ट क्लास झाले आता.
बँकेमध्ये केवढी सुधारणा झाली आता, बिलकुल एका सेकंदात पैसे येतात बी जातात बी, सगळं ऑनलाईन क्लिअर आहे. सगळे हायवे सगळे स्वच्छ, सगळे विस्तीर्ण, रुंद, उत्तम झालं आहे. रेल्वे सगळ्या फास्ट झालेल्या आहे.
कोणत्या कोणत्या योजना मिळते आहे तुम्हाला?
योजना म्हणजे घरकुल मिळून गेलं आहे सर्व व्यवस्थित, ते लाईट बी वगैरे बिजली वगैरे सर्व पद्धतशीर चालू आहे काम. PMचे हो मिळतात ना, किती अहो, असे 10,000 रुपये मिळतात, 10, 6 असे मिळतात टप्पेवारी.
गॅस योजनाचा आहे, उज्ज्वला गॅस, घरकुल मिळाला.
आम्हाला पैसे भेटताय पाहिजे 2-2 हजार रुपये, हा रेशन बी भेटते.
रोड शेतकऱ्यासाठी पैसे टाकताय, 6,000 6,000 दिले, विमे गिमे सगळं बिलकुल भेटते आम्हाला.
नंतर पूर्ण स्कीम्स नवीन नवीन आणलेल्या आहेत, गॅस लोकांना मिळाले आहे, पाणी मिळालेलं आहे.
आम्हाला अन्न सुरक्षेचा लाभ मिळतो आहे, त्याच्यानंतर घरकुल मिळालं आहे, आता तर उज्ज्वलाचा लाभ मिळाला आहे, साडी वाटप झाली आहे.
बुड्ढ्या लोकायले पैसे भेटतात, ते बी भेटतात, घरकुल बी बांधतात या, अशा गॅस बी भेटली, अशा सगळ्या योजना भेटतात.
आता शिक्षकाला जुनी पेन्शन योजना चालू केली आमच्याकरता, हे आनंदाची गोष्ट आहे.
आम्हाला प्रधानमंत्री किसान योजनेतून ते 6,000 रुपये मिळतात वर्षाची. राज्य सरकारचे 2,000 रुपये मिळतात दर महिन्याला.
ही सरकार गोरगरिबांचा, मध्यमवर्गीय लोकांचा विचार करते?
हो, विचार चालू आहे. गोरगरिबांसाठी चांगली सरकार आहे. म्हणजे त्यांना कसं आहे, अनाज वगैरे सर्व पुरू राहिलं ना.
व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
हो, बिलकुल मध्यम आणि तळागाळाच्या लोकांचा पूर्ण विचार करते.
ही सरकार सर्वात चांगली आतापर्यंत यांच्यापेक्षा सर्व चांगल्या प्रकारे.
हे प्रगती आहे सगळी, जिकडे तिकडे सगळ्या क्षेत्रात प्रगती आहे.
गोरगरिबांचा सर्वांचाच विचार करतायत.
निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला कोण?
मोदीजी आला पाहिजे.
भाजपचे सरकार आले चांगलंच आहे.
BJP सरकार यायला पाहिजे.
आणत आहे ते मोदी येवो आमचा असा हेतू आहे.
मोदीजी बिलकुल 400 पार.
400 पार तर नक्कीच होईल, त्याबद्दल काही वाद नाही आहे.
मोदी सरकार 400 पार.
BJPचे सरकार.
रावेरमधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.